नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंची पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर बंद दाराआड चर्चा. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अशोक चव्हाण दिल्लीला गेले होते. ठाकरे कुटुंबातील गैरव्यवहार बाहेर येऊ लागल्यानंतर ही भेट झाली होती, असं मुख्यमंत्री शिंदे म्हणालेत. तेव्हा बैठक संपल्यानंतर अजित पवार आणि अशोक चव्हाण यांना बाहेर थांबवून उद्धव ठाकरे यांनी बंद दाराआड पंतप्रधान मोदींशी चर्चा केली. बाहेर आल्यानंतर तुम्हाला घाम आला, तुम्ही 2 ग्लास पाणी प्यायलात, हे मला अजित पवार आणि अशोक चव्हाण यांनी सांगितले, असं म्हणत मुख्यमंत्री शिंदेंनी कोल्हापूर येथील महाअधिवेशनाच्या भाषणात हा गुप्त प्रसंग सांगितला. तुम्ही 2019 साली भाजपसह निवडणूक लढवली होती, त्यांच्याबरोबर सरकार स्थापन करायला पाहिजे होते, पण तुम्ही सत्तेच्या खुर्चीसाठी लग्न एकाबरोबर, संसार दुसऱ्याबरोबर आणि हनीमून तिसऱ्याबरोबर केलं. तुम्ही जनतेलाही फसवलं, पंतप्रधान मोदी आणि भाजपलाही फसवलं, अशी टीका एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर केली. निवडणुकीत एकीकडे बाळासाहेब, एकीकडे मोदींचा फोटो लावून मतं मिळाली, पण सत्तेसाठी सगळं गमावलं. मग सत्तेसाठी पहिल्यांदा बेईमानी कोणी केली? त्यामुळे आम्हाला बेईमान, गद्दार बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाहीये, असंही मुख्यमंत्री शिंदे यावेळी म्हणालेत. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.